आकाशवाणी नागपूर. नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रेखा गुप्ता या आता दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री असणार आहेत. रेखा गुप्ता या दिल्लीतील शालिमार विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. पक्षाचे दोन निरीक्षक रविशंकर प्रसाद आणि ओमप्रकाश धनखड यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदावर कोण असावं यावर दिल्लीच्या आमदारांसोबत 1-to-1 चर्चा केली. त्यानंतर दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री म्हणून रेखा गुप्ता यांचं नाव जाहीर करण्यात आलं आहे. त्या उद्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या काल मंगळवारी झालेल्या बैठकीत 6 मोठे निर्णय घेण्यात आले, परंतु कॅबिनेट मीटिंगचा अजेंडा बैठकीपूर्वीच प्रकाशित झाल्यामुळे मुख्यमंत्री नाराज झाले असून त्यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपली नाराजी व्यक्त केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित मंत्र्यांना अशा प्रकारे पुन्हा वागू नये यासाठी तंबी दिली. याबाबत आता सूचना केल्यानंतरही बदल झाला नाही तर थेट कारवाई करू असा देखील मोठा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नामांकित केले आहेत. त्यांना लवकरच मंजुरी मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्ताने पुण्यात आज जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राज्य सरकारनं विविध ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयं स्थापन करायला मान्यता दिली आहे. त्यासाठी उपकेंद्र ते जिल्हा रुग्णालय स्तरावर एकूण 2070 पदनिर्मितीसाठी शासनानं मान्यता दिली असल्याची माहिती सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. टप्प्याटप्प्यानं सर्व रिक्त जागा भरण्यासाठी नियोजनात्मकरित्या प्रयत्न केले जातील असं आबिटकर यांनी सांगितलं. ग्रामीण भागातील रहिवाशांचं जीवन सुखकर करण्यासाठी केंद्र सरकारनं विविध उपाययोजना केल्या असल्याचं केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं आहे. आफ्रिकन आशियाई ग्रामविकास संघटनेच्या कार्यकारिणीच्या आज नवी दिल्लीत आयोजित बैठकीत ते बोलत होते. गेल्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात उल्लेखनीय वाढ झाली. येत्या 2 दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता नागपूर हवामान विभागानं व्यक्त केली आहे. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित होईल. नमस्कार.